सोडा सोडा गती घ्या गती घ्या गाड्या सुटल्या ह्या महिलातला गट क्रमांक चोपन्न सुटला आणि मध्ये या ठिकाणी काटा किर लढत चवळे सुंदर अशा गाड्या पडत सुंदर गाड्या या ठिकाणी लढत चवळ ह सुंदर अशी गाडी पडते भिंजोरचा बेताल बादशाह मथूर हांच्या महिलानं सलग या महिलातील पाच नंबरचा मानकरी राजा अतिशय सुंदर घटक्रमांक चोपन्न क्रमांक दोन वरून धोली गाडी आईगाव देमार कल्याण एम जेल बाबू साहेब ही गाडी मालकाच त्यावर अचुटायवर चार्दिक अभिनंदन गाडी साठी पात्र सुंदर असे गाडे पाले उजूला पाला कुमार रणवीर राहुलबाई पाटील आडोरी कल्याण यांचा मथुर अंडावेला पाला माने गरने के शर्माने एम ही आमच्या मैसूर आणि माने घरणीगी ही यांचा